नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज दिवसभराचे जे काही CCIचे कापूस बाजारभाव आहेत याचे अपडेट पाहणार आहोत. आज दिवसभरामध्ये वेगवेगळ्या मार्केट कमिटीमध्ये CCIचे जे काही बाजारभाव आहेत हे कशा प्रकारे राहिलेले आहेत, कोणत्या कमिटीमध्ये मार्केट कमिटीमध्ये कापसाला किती भाव लागला आहे याची माहिती पाहण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, कापसाचा भाव वाढण्याची प्रतीक्षा महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी करत आहे. आपण मागे देखील एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की बऱ्याच ठिकाणी त्यावेळेस 7,000च्या आत कापसाची खरेदी केली जात होती. परंतु आता शेतकरी मित्रांनो, कापसाचे भाव थोडे वाढलेले दिसून येत आहेत. खाजगी व्यापाऱ्याकडून देखील 100, 50 ते 150, 200 असा जो काही भाव आहे हा वाढवण्यात आलेला आहे. बहुतांश ठिकाणी CCIकडून देखील 100-150 रुपये वाढवून खरेदी करणे सुरू आहे. कारण आता कापसाचा जो काही भाव आहे हा वाढलेला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागे जे काही 7,000च्या आतमध्ये कापूस होता, आता सहसा कमीत कमी 7,000 रुपयाने कापूस हा सध्या विक्री केला जात आहे किंवा खरेदी केला जात आहे. आता यामध्ये वेगवेगळे भाव असतील, जो सर्वात कमीत कमी भाव, त्यानंतर मध्यम भाव व सर्वात जास्त भाव. CCIला कापूस शेतकऱ्यांनी नेल्यानंतर मॉइश्चर तपासूनच शेतकऱ्याच्या कापसाला भाव दिला जातो. तर त्याच्या क्वालिटीनुसार, त्याच्या मॉइश्चरनुसार शेतकऱ्याच्या कापाशीला हा भाव मिळत असतो. आता यामध्येच वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये कशा प्रकारे भाव लागलेला आहे आज दिवसभरामध्ये याचीच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर शेतकरी मित्रांनो, जशा प्रमाणात आपल्याला माहीत आहे की मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपण सांगितले होते की 7,000च्या आतमध्ये बऱ्याच ठिकाणी कापसाला भाव होता. परंतु आज जर आपण अपडेट पाहिले तर बऱ्याच ठिकाणी जे काय आहे कापसाला चांगल्या प्रकारे 7,000च्या म्हणजे 7,000च्या आतमध्ये आज कुठेही कापूस खरेदी केला, विक्री केला जात नाही किंवा खरेदी केला जात नाही. तर येत्या काळामध्ये कापसाचे भाव वाढण्याची देखील शक्यता आहे. तर सर्वात प्रथम शेतकरी मित्रांनो, परभणीमध्ये जर आपण पाहिलं तर परभणीमध्ये सर्वात कमीत कमी भाव जो आहे हा 7,325 रुपये या भावाने खरेदी केला गेला आहे. त्यानंतर जो काही सर्वसाधारण म्हणजेच मीडियम दर आहे हा 7,400 रुपये इतका आहे. तर जास्तीत जास्त जर काय दर आहे परभणीमध्ये तो 7,700 रुपये इतका आहे. तर त्यानंतर उमरेडमध्ये जर पाहिलं तर कमीत कमी जो दर आहे हा 7,400 रुपये आहे. त्यानंतर सर्वसाधारण जो दर आहे हा 7,500 रुपये आहे व जास्तीत जास्त दर 7,700 रुपये इतका आहे. जर कटोल नागपूरमध्ये जर आपण पाहिलं तर कमीत कमी दर 7,100 प्रमाणे आज खरेदी करण्यात आलेली आहे. त्यानंतर सर्वसाधारण दर 7,300 रुपये अशा प्रमाणात आहे व जास्तीत जास्त दर 7,500 अशा प्रमाणात आहे. त्यानंतर अकोलामध्ये जर आपण पाहिलं तर कमीत कमी दर इथे सर्व आपण आता जेवढे काय भाव पाहत आहोत या सर्वांपैकी अकोला या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त कापसाला भाव मिळालेला आहे. तर अकोलामध्ये कापसाला सर्वात कमी जो काही दर आहे हा 7,790 रुपये लागलेला आहे. त्यानंतर जो काही सर्वसाधारण दर आहे हा 7,900 रुपये लागलेला आहे व त्यानंतर जो काही जास्तीत जास्त दर आहे हा 8,100 ते 8,150 रुपये अशा प्रमाणामध्ये लागलेला आहे. त्यानंतर वर्धामध्ये जर आपण पाहिलं हा देखील उच्चांक, वर्धामध्ये देखील भावात उच्चांक आता होती. तर वर्धामध्ये 7,750 हा एकदम कमीत कमी दर आहे. सर्वसाधारण दर जर म्हणलं तर 7,850 रुपये आहे. त्यानंतर जास्तीत जास्त जो काही दर आहे हा जवळपास 8,000च्या जवळपास आहे. 7,950 ते 8,000 अशा प्रमाणामध्ये इथे कापूस खरेदी केला गेला आहे. आता संपूर्ण महाराष्ट्राचं जर पाहायचं झालं तर सर्वात कमीत कमी दर हा 7,000पासून सुरू होतो. तर 7,500 ते 7,600 हा सर्वसाधारण दर आहे व जास्तीत जास्त दर जर पाहायचं झालं 8,100 ते 8,200 पर्यंत सध्या कापूस खरेदी केला जात आहो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच ज्या काही आम्हाला माहीत नसलेल्या बाजारपेठा आहेत तुमच्या भागातल्या, या बाजारपेठेमध्ये कापसाला काय कसा भाव लागत आहे हा या बाजारपेठेच्या नावासहित आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून त्या कमेंट पाहून इतर शेतकऱ्याला देखील अजूनही अपडेट ज्या आम्ही देऊ शकलो नाही ते अपडेट शेतकऱ्यांना मिळत राहतात. असेच रोजचे रोज कापूस बाजारभावांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.